नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील ग्रुपला पाठवा. आजची बातमी.
चालक मालक संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि स्थानिक पोलीस प्रशासनाचे प्रमुख पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी केलेल्या सूचनेच्या अनुषंगाने श्रीरामाचे पठार या ठिकाणी चालक मालक संघटनेचे पदाधिकारी आपल्या वाहनांच्या उपलब्धतेसाठी या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत. त्यांनी आज या ठिकाणी आपली जागा सुनिश्चित केलेली आहे. ठिकाण बालाजी मंगल कार्यालयाच्या समोर श्रीरामाचे पठार या ठिकाणी आपल्याला श्रीराम मंदिराचे पठार या ठिकाणी चालक मालक संघटनेच्या चार चाकी वाहनं या ठिकाणी उपलब्ध राहणार आहे. स्थानिक प्रशासनाला आमच्या पत्रकार बांधवांच्या वतीने एक विनंती आहे की आपण केलेल्या सूचनेच्या अनुषंगाने कायदेशीर ठिकाणी चालक मालक संघटना या ठिकाणी आपले पुढील कार्य चालू करणार आहे. आमच्या पत्रकार बांधवांच्या वतीने या सर्वांना हार्दिक शुभेच्छा, सदिच्छा. तुमचा अध्यक्ष कोण एखादा या पुढं. मोहम्मद बाबा की
जय.
तुझे मग या, या. तुमचा अध्यक्ष कोण एखादा या पुढं.